भारतीय संस्कृतीत जमिनीवर मांडी घालून जेवण करण्याची परंपरा आहे. आजही असंख्य घरांमध्ये या प्रथेचं पालन केलं जातं. पण शहरात आणि बदलत्या जीवनशैलीनुसार आज डायनिंग टेबल आलेत. त्यावर बसून जेवणाचा लोक आनंद घेत आहेत. पण छोटी घरं आणि सवयीचा भाग खास करून तरुण पिढी हातात ताट घेऊन बेडवरच जेवण करायला बसतायत. घरातील वडीलधारी मंडळी सतत त्यांना टोकत असतात, बेडवर कधीच बसून जेवू नये, पण ते त्याकडे नेहमीच दुर्लक्ष करतात. पण त्यामागील कारण जर तुम्हाला समजलं तर तुम्ही ही सवय नक्कीच सोडून द्याल. त्यामागचा त्यांचा तर्क असा आहे की पलंगावर बसून जेवल्याने माता लक्ष्मीचा अपमान होतो. यामागचं हे धार्मिक कारण आहे. पण वैज्ञानिक दृष्टिकोनातून तुमची ही सवय योग्य नाहीये. जर तुम्हाला आरामासाठी बेडवर आरामात बसून जेवणाचा आनंद मिळत असेल तर ही सवय तुमच्या आरोग्यावरही परिणाम करू शकते. तर या कारणांमुळे तुम्ही अंथरुणावर बसून जेवू नका. ज्या घरात लोक अंथरुणावर बसून जेवतात त्या घरात गरिबीचं वास्तव असतं. घरात अशांतता पसरते आणि कुटुंबातील सदस्यांवर कर्जाचा डोंगरही वाढतो. वास्तूनुसार अंथरुणावर अन्न खाल्ल्याने तुमच्या घरात नकारात्मक शक्तीचा प्रवेश होऊ शकतो. असं करणं तुमच्या मानसिक आरोग्यासाठीही चांगलं नसतं. पलंगावर बसून अन्न खाल्ल्याने राहू ग्रहाचे वाईट परिणामही होतात. अंथरुणावर बसून अन्न खाणाऱ्या अशा लोकांच्या घरात अशांततेचं वातावरण निर्माण होतं. तर अन्नाशी संबंधित वास्तू नियम नेमके काय आहेत तेही पाहूयात. वास्तूनुसार नेहमी जमिनीवर बसून सावकाश जेवावं. जर तुम्हाला बसता येत नसेल तर जेवणाच्या टेबलावर बसून जेवा, पण जेवणाचे ताट हातात धरूनही जेवू नये हेही तुम्ही लक्षात ठेवा. यामुळे धनाची हानी होत नाही असं मानलं जातं. वास्तूनुसार जेवण नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून करावं. किचनमध्ये खरकटी भांडीही ठेवू नयेत. हा माता अन्नपूर्णाचा अपमान मानला जातो. भांडी नेहमी रात्री धुवावीत किंवा ती घराबाहेर ठेवावी, त्यामुळे धनहानीही होत नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.